सरकारमध्ये गृहमंत्री असुरक्षित, पोलीस असुरक्षित. मला असं वाटतं ह्या सरकारचा तातडीने यांना बरखास्त करून महाराष्ट्रात तातडीने इलेक्शन लावलं पाहिजे.
पुण्यातल्या एका कॉलेजमध्ये सामूहिक बलात्काराचं प्रकरण समोर आलेलं आहे.
मी ट्विट केलंय त्याचं. मी वर्तमानपत्रात ती बातमी वाचली आणि मी तातडीने ट्विट केलेलं आहे. आणि पुण्याच्या पूर्ण पोलीस यंत्रणा आणि या राज्याच्या गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे की हा सामूहिक बलात्कार जर झाला असेल तर त्याची पारदर्शकपणे कुणाचाही वशिला दबाव न होता त्याची इन्क्वायरी आणि या महाराष्ट्रात कळलं पाहिजे की हा सामूहिक बलात्कार झालाय का, झालाय तर कोणी केलाय आणि त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
पंतप्रधान रविवारी.
महिला सुरक्षितता हा एक गांभीर्याने मोठा प्रश्न या राज्यात झालेला आहे. सातत्याने रोज वर्तमानपत्र उघडलं की कुठल्या ना कुठल्या महिलेवर अत्याचार झालेला दिसतंय. मग हे सरकार करतंय तरी काय? अहो, ह्या सरकारने ती स्कीम सुरू केली, महिला तुमच्याच चॅनलवर सांगतात नको तुमचे 1500 रुपये, आम्ही 2000 रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. हे मी म्हणत नाहीये, तुमच्या सगळ्या चॅनलवर या राज्यातल्या महिला बोलतायत.
रविवारी.